छत्रपती शिवाजी महाराज हे इतर राजघराणे व त्या राजघराण्यातील बलाढ्य व्यक्तींच्या तुलनेत नेहमीच उजवे का ठरले? महाराजांकडे नक्की असे कोणकोणते विशेष गुण होते की ते आजही आपणा सर्वांना पूजनीय आहेत? या काव्यातून सांगण्याचा प्रयत्न कवी भूषण यांनी केलेला आहे. ते सांगतायत, सुंदरता गुरुता प्रभुता भनिभूषण होती आदर जामे, सज्जनता दयालुता दीनता कोमलता झलके परजामे, दान कृपान हो करिबो करिबो अभय दान न की बर जामे, साहिंसा रणटेक विवेक इते गुण इक शिवसरजामे, इते गुण इक सरजामे. यांच्या अनेक गुणांचं वर्णन करताना कविराज भूषणांनी सांगितलेलं आहे. हे एवढे गुण कविराज भूषणांमध्ये आहेत. ते काव्य कसं म्हणायचं एकदा बघा. सुंदरता गुरुता प्रभुता भनिभूषण होती हे आदर जामे, सज्जनता व दयालुता दीनता कोमलता झलके परजामे, दान कृपानो करिबो करिबो अभय दिनन कोबर जामे, साहिनसा रणटेक विवेक इते गुण एक शिवसरजामे, इते गुण एक शिवसरजामे. अनेक गुणांची यादी कविराज भूषणांनी या काव्यामध्ये ते दिलेली आहे. त्याच्यामध्ये कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.